आज अ, शिवसेना अपने तिरपन पार्षदों को लेकर अ, कोकण भवन में अपना गुट स्थापन अ, कर रही है. उसी के साथ में अ, मनसे भी पांच नगर सेवक उनके लेकर यहाँ पर आई है और मनसे ने महायुति को सपोर्ट दर्शाया है यहाँ पर. और कल्याण डोंबिवली म्यूनिसिपल कॉरपोरेशन में अ, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, मनसे और अन्य जो भी हमारे साथ में आ रहे हैं, वो सभी के साथ यहाँ पर सत्ता स्थापन अ, महायुति का.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नुकत्याच झालेल्या ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये विजयी झालेले आमचे नऊ उमेदवार, त्याचप्रमाणे ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढवली अशा सर्व उमेदवारांची एक बैठक आयोजित करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निवडून आलेल्या नऊ नगरसेवकांची एक स्वतंत्र बैठक घेण्यात आली.
आज प्राथमिकता आमच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवक नगरसेविकांची बैठक आयोजित करण्यात आली. पुढच्या वाटचालीत एकमेकांना शुभेच्छा देण्यात आले आणि अ, सन्माननीय ज्येष्ठ नगरसेवक अ, राजनभाई केनी साहेबांनी अ, नज माझ्या नावाची अ, सूचक अ, म्हणून त्यांनी नाव दिलं आणि ज्येष्ठ नगरसेवक सुहास देसाईंनी त्याचं अनुमोदन केलं आणि सर्व नगरसेवक नगरसेविकांनी एकमताने गटनेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याची आज महापालिकेतील माझी नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीत महापालिकेची लॉटरी उद्या घोषित होणार आहे. त्यानंतर पंच्याहत्तर सिक्स्टी सेवनची संख्याबळ अ, बहुमतासाठी गाठणं गरजेचं आहे आणि पंच्याहत्तर हे फक्त एकच पक्षाचे आहेत, तर म्हणून काय महापालिकेच्या महापौरच्या निवडणुकीत एवढा काय पडसाद पडणार नाहीये.
आज नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांची पहिली बैठक होती. या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही आमच्या विजयाचे किमयागार की ज्यांच्या नेतृत्वाखाली हा विजय मिळवला असे आमचे एकनाथ शिंदे साहेब यांचा अभिनंदनाचा ठराव आम्ही त्या ठिकाणी आजच्या बैठकीत केला आणि गटनेता म्हणून आमच्या पक्षाचा पवन कदम यांची नेमणूक आज या ठिकाणी आम्ही केलेली आहे, जाहीर झालेली आहे आणि त्याकरता आजच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. महापौर शिवसेना भाजप युतीचा महापौर असणार आहे. बैठकीमध्ये काय चर्चा झाली? आज कोकण आयुक्तांकडे पाठिंबा जाहीर केलेला आहे मनसेनी, शिवसेनेला पाच नगरसेवकांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आणि त्या संदर्भात कोकण आयुक्तांना भेटण्याकरता आम्ही गेलो होतो. माध्यमांमध्ये चर्चा आहे, मला अजून काही त्याची कल्पना नाही. हे बघा, मनसे म्हणजे काय एम I am नाही आहे, त्यामुळे मनसेनी जर आम्हाला पाठिंबा दिला असेल तर त्याच्यामध्ये कोणाचं ऑब्जेक्शन नसावं.
स्थानिक वातावरण असतं, स्थानिक राजकीय काहीतरी गणित असतात, त्यानिमित्त त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये कोणाला ऑब्जेक्शन घेण्याचं कारण काय?
महायुतीमध्ये सामील झालेले आहेत, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आता ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिवसेनेने ही निवडणूक लढवताना विकासाला प्राधान्य दिलं, इतर पक्षांनी फक्त टीका केली, विरोध केला, तुष्टीकरण करण्याचा प्रयत्न केला, पण या अख्ख्या निवडणुकीमध्ये नगर परिषद असून दे का नगरपालिका महानगरपालिका असून दे, विकासाच्या राजकारणावरती आम्ही लढलो आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जो विकास झालेला आहे तोच विकास इतर पक्षांना असं वाटतंय की भाजप सेनेबरोबर गेलं की आमचा पण आमच्यामार्फत कल्याण डोंबिवलीमध्ये विकास होईल, म्हणून त्या विकासाच्या गतीमध्ये सहभागी होण्याकरता आज मनसेने जाहीर पाठिंबा दिलेला आहे.